हे अब्दुल चाचा आहेत ना, कोरोना काळामध्ये त्यांनी त्यांच्या प्रगा- प्रभागामध्ये चौदा फूड स्टेशन लावलेले होते. किती? चौदा. त्या साईडला त्यांचा जो प्रभाग आहे तिथे सगळे बिचारे मजुरी करणारी लोक आहेत. श्रीरामनगरला काल मी जाऊन आली, संतोष नगरला, अं, संतोष भुवनला जाऊन आली. काम करणारी लोक, जे दिवसाला शंभर रुपये कमवून घरात आणणारी लोक, कोरोना काळामध्ये त्यांची कामं बंद झालेली. अब्दुल चाचानी त्यावेळेला असं केलं का नाही फक्त माझ्या समाजासाठीच मी जेवण वाटणार? नाही, सगळ्यांसाठी त्यांनी काम केलं. सगीर भाईनी आपल्याकडे उपमहापौर पदावर जेव्हा होते तेव्हा काम केलंय. त्यांनी असं, असा विचार केला का मी फक्त माझ्या समाजासाठीच काम करणार? तर.